सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण म्हणजे वीर सावरकर यांच्यावर येणाऱ्या चित्रपटामध्ये विश्वरत्न विश्वभूषण बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका साकारणारा जो असा व्यक्ती घेतलेला आहे की ज्या व्यक्तीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत कधीही तुलना होऊ शकत नाही किंवा बाबासाहेबांच्या पायाच्या नखाची सर देखील येऊ शकत नाही, अशा व्यक्तीला त्या चित्रपटामध्ये भूमिका साकारण्यासाठी घेऊन ज्यांनी हा चित्रपट तयार केलेला आहे त्यांनी खरं तर बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. ज्या महामानवानी आपल्या आयुष्यामध्ये आपलं आयुष्य त्याग करून संपूर्ण बहुजनांसाठी, ह्या भारत देशासाठी ज्यांनी संविधान लिहिलं, त्या महामानवाची बराबरी अशा व्यक्तीसोबत करून जो तुम्ही मनुवादी, जो तुमची घाणेरडी वृत्ती आणि हा जातीवादी खोडसलपणा जो ह्या चित्रपट ज्यांनी सादर करून ह्या मादरचोदनी जी हलकटगिरी केलेली आहे, खरं तर त्यांनी बाबासाहेबांचा अपमान तर केलेला आहेच, परंतु त्यांनी ज्या आईने त्याला जन्म दिलेला आहे खरं तर त्यांनी त्याच्या त्या आईचा देखील अपमान केलेला आहे. कारण की तुझ्या आईला देखील ह्या बाबासाहेबांनी जो आजपर्यंत दिलेला अधिकार जो आहे हे तुला जर समजलं असतं आणि त्याच अधिकारामुळे तू आज जन्म घेऊन आज ह्या ठिकाणी जो चित्रपट तयार करतोस ह्याची जाणीव जर तुला असती, खरं तर बाबासाहेबांच्या विचारांनी आणि बाबासाहेबांच्या बराबरीने जो व्यक्ती निवडला असतास तर खरं तर त्याचा विचार केला असता, परंतु असा व्यक्ती घेऊन तुम्ही बाबासाहेबांना खालचा दर्जा दाखवलेला आहेस, त्यांना अपमानित केलेला आहेस. भोसडीच्या तुला एवढाच सांगतो, हा चित्रपट बंद करून टाक. जो तुला काय रिलीज करायचं आहे हे झालं नाही पाहिजे एवढंच तुला नक्की सांगतो, नाही तर हा पॅन्थर आहे ना तुझ्या गांडीत बांबू घालेल कुठे ना ते तुला समजणार नाही. आणि हा पॅन्थर बोलत नाही, करून दाखवेल एवढं पण तुला सांगतो. आणि जेवढे पण या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी हा सिनेमा चित्रपट जिथे दिसेल, ज्या टॉकीजमध्ये हा पिक्चर दिसेल, जो सिनेमा दिसेल त्या ठिकाणी तो जो टॉकीज असेल तो देखील फोडलेला असेल एवढं नक्की सांगतो.